धृतराष्ट्र म्हणाले हे संजया धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनीही काय केले संजय म्हणाले त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन असे म्हणाला अहो आचार्य तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र दृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्रांची प्रचंड सेना पहा या सैन्यात मोठी मोठी धनुष्य घेतलेले भीम अर्जुन यांसारखे शूरवीर सात्यकी विराट महारथी द्रुपद दृष्टकेतू चेकितान बलवान काशीराज पुरुजित कुंतीभोज नरश्रेष्ठ शैभ्य पराक्रमी युधामन्यू शक्तिमान उत्तमौजा सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाचही पुत्र हे सर्वच महारथी आहेत हे ब्राह्मणश्रेष्ठ आपल्यातील जे महत्वाचे आहेत ते जाणून घ्या आपल्या माहितीसाठी आपल्या सैन्याचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो आपण द्रोणाचार्य भीष्म पितामह भीष्म कर्ण युद्धात विजय होणारे कृपाचार्य अश्वत्थामा विकर्ण तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरीश्रवा इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आपले ते सैन्य सर्वदृष्टींनी अजिंक्य आहे तर भीमाने रक्षण केलेले यांचे हे सैन्य जिंकायला सोपे आहे म्हणून सर्व व्यूहांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनीच निस्संदेह पितामहांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे कौरवांतील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखे गर्जना करून शंख वाजविला त्यानंतर शंख नगारे ढोल मृदंग शिंगे इत्यादी रणवाद्ये एकदम वाजू लागली त्यांचा तो आवाज प्रचंड झाला यानंतर पांढरे घोडे जोडलेले उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि पांडवाने अर्थात पांडुपुत्र अर्जुनानेही दिव्य शंख वाजविले श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख फुंकला कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख फुंकले श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज महारथी शिखंडी दृष्टद्युम्न राजा विराट अजिंक्य सात्यकी राजा द्रुपद द्रौपदीचे पाचही पुत्र महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाचही पुत्र या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजविले आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली महाराज त्यानंतर ध्वजावर हनुमान असलेल्या पांडवाने अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभे असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून ऋषिके श्रीकृष्णांना असे म्हटले हे अच्युता माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे तोवर रथ उभा करा दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात हित करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्ध्यांना मी पाहतो संजय म्हणाले महाराज अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी भीष्म द्रोणाचार्य व इतर सर्व राजांच्या समोर तो उत्तम रथ उभा करून म्हटले हे अर्जुना युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा त्यानंतर अर्जुनाने त्या, अर्जुना त्या दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या काका आजे पणजे, गुरु मामा भाऊ मुलगे नातू मित्र सासरे आणि हितचिंतकांनाच पाहिले तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला अर्जुन म्हणाला हे कृष्णा युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उपस्थित असलेल्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून पडत आहेत तोंडाला कोरड पडत आहे शरीराला कंप सुटत आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहेत हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे अंगाचा दाह होत आहे तसेच माझे मन भ्रमिष्ठसारखं झाले आहे त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही हे केशवा मना विपरीत चिन्ह दिसत आहेत युद्धात आपताना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही हे कृष्णा मला तर विजयाची इच्छा नाही राज्याचीही नाही की सुखांचीही नाही हे गोविंदा आम्हाला असे राज्य काय करायचे अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे आम्हाला ज्यांच्यासाठी राज्य भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्ती आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत गुरुजन काका मुलगे आजे मामा सासरे नातू मेहुणे त्याचप्रमाणे इतर आप्ता आहेत हे मधुसूदना हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू शकत नाही मग या पृथ्वीची काय कथा हे जनार्दना धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार आहे या आतताईंना मारून आम्हाला पापच लागणार म्हणूनच हे माधवा आपल्या बांधवांना धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार जरी लोभामुळे बुद्धीभ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना कुळाचा नाश झाल्याने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असताना सुद्धा आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते हे कृष्णा पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्षणेया स्त्रिया बिघडल्या असता वर्णसंकर उत्पन्न होतो वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो कारण श्राद्ध जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात या वर्णसंकर करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जातीधर्म आणि कुळधर्म उद्ध्वस्त होतात हे जनार्दना ज्यांचा कुळधर्म नाहीसा झाला आहे अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो आहोत अरे रे किती खेदाची गोष्ट आहे आम्ही बुद्धिमान असूनही राज्य आणि सुख यांच्या लोभाने स्वजनांना ठार मारायला तयार झालो हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे जरी शस्त्ररहित आणि प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी रणांगणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल संजय म्हणाले रणांगणावर दुःखाने मन उद्विग्न झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून देऊन रथाच्या मागील भागात बसला